तर नमस्कार मित्रांनो, तर काय झालं, बुधवारी कामावून आलो, उशीर झाला आणि पाऊस पण लय आलता. गावातल्या बाजार काय सगळा संपला, उशीर झाला, 7, 7:30, 8 वाजल्या, सगळा बाजार संपला. मग काय बाजार नाही, माळवं नाही, बायको लागली वरडायला, माळवं नाही, बाजार नाही, काय नाही, ह्याव नाही, त्याव नाही. ते बायांचं तुम्हाला माहिती असते, तोंडाची बडबड असते बायांची.
म्हणून तर 2 दिवस झाले डाळीचं कालवण खातोय.
हां, 2 दिवस डाळभात डाळभात म्हणजे चालू झाला आहे आणि तरकारी माळवं काय असं नाही, म्हणून आता निघालो होतो बाजारला.
कुठं?
तर बायकोनं तवर माझ्या मागं किरकिर लावली, काय मला बी नाही बाजारला, मला नाही बाजारला.
बाजारला.
आणि मी कशी बाजार करते बघा, कशाची करते बाजार, माझ्यापेक्षा 100 रुपये जास्त जास्त 150 रुपये घालून ये जास्ती बायको आहे.
गाडी पिशवी उभा राहिली आहे भोर.
पाक गाडीपाशी पुढं जाऊन तयारीनं उभा राहिली आहे. मी अजून इकडं कपडे घालतोय न बाकीचं माझं उरकतोय, तोवर पैसे बिसं काय थोडं किरकोळ घ्यायला.
चला की लवकर, आधीचा सकाळपासून पावसाने पिसवून दिला या.
हां, आणि का तर त्या दिवशी बाजार आणला नाही म्हणून, आणि मग जरा तिकडं जा, हां, भजी आणलं नाही तर त्याला भाज्याचा वास त्यामुळं.
बाजार तर मेन म्हणजे भजी आणलं नाही तर.
आणि तिकडं जरा तांदोळीत पाहुणे तिकडे जायचं होतं, मग बायको म्हणली मी पण येते, मी पण येते. तिच्या माग माझ्या मागं पाऊस उघडला, किरकिर चालू झाली. मी एका लग्नाला जाऊन आलो तर पाऊस उघडला आहे आता, तर तेवढ्यात तेवढा आपला पाड्डेसनं आपलं काय काय तेवढं पाटक्यानं चला म्हणा बघ उरका.
चला पाटकी ना मग.
हो, माझ्या आधी गाडी.
इतका पाऊस झालाय सकाळपासून.
हे पाऊस का सकाळपासून पाऊस हे असं पाऊस पडिंग बादा बादा पडिंग असं इथं पाणी साठलंय आमच्या दारात इकडं.
हा. मग आम्ही इथं अशी इट टाकली बघा जायला.
हे टाकली तरी माझ्या पुढं निघाली आता बाजार करायला. आता काय बाजार करते काय माहीत पुढं जाऊन. हां,
चला की, मला येत नाही बाजार करायला.
नुसते आता मला फक्त फक्त डोकं माझा खायसाठी चाली, बाकी काय सुद्धा नाही. आणि तिथं जरा शिकवलं नाही बाजार कराय.
मला येतच नाही तर आप तुम्ही कधी शिकवलं नाही बाजार करायला.
आणि पाहुणे तिकडे जायचे तांदवाडीला बाजार आहे आमच्या.
ती पिशवी घेतली आहे बघा मोबाईलला.
हां, आणि गावाच्या शेजारी आमच्या बाजार आहे काय तांदवाडीचा. आणि तिकडे जरा पाहुणे म्हणले तिथं पण भेटून आपण ते वेळ वेळ भेटतोय का नाही तेवढा तेवढ्यात तेवढा आता पाऊस उघडलाय, म्हणजे माळवा आला असेल थोडं तेवढं किरकोळ किरकोळ घेऊन येऊया.
आधी माळव्याचं बघा.
माळव्यात बघा म्हणते.
हा.
हां बघा ते तेव्हा आईने बी चालू केलं, आईने बी माझ्या मागं चालू केलं, पाऊस आल्याशिवाय जाणार नाही, पाऊस येणार नाही.
उठा पटकी ना उरका. हा, गाडी चालू करा ना तर चालू करू का मी?
हां बस बस चालू कर.
पण गाडी कुणीकडे चावी नेमकी कुणीकडे फिरवायची असते या?
कोण फिरव कोणीकडे बिन, चल चालू कर, बस बस.
हा हा, जाऊ द्या बंके ना कुणीकडे तर, जाऊ द्या कुणीकडे तर.
हां चल चालू कर, मी मागं बसतो चल.
चला, हा चला घ्या. हा.
बाजारची घाईनं लावलेली, आता बाजार तांदोळीतनं 1 किलोमीटर राहिलाय आणि बाबा पाऊस कसा झालाय, ऐकत नाही बायको, आपलंच खरं करते. आता इथं पावसात काय करायचंय?
आता आता जावा तुम्ही, येत नसती आता पाऊस लागला.
हा का तुला जाता इथनं चालत जाऊ, गाडी घेऊन माघारी जातो, तूच तूच बाजार करून ये काय.
आता जावा या जावा घेऊन बाजार बसती मी इथं.
हां आता इथं थांबलोय दुकानात, आता इथं पाऊस कमी झाला तर ठीक, नाही तर हिला तांदोळीत चालत लावतो आणि मी जातो घरी.
ए, पाऊस कमी झाला, चला चला.
होय नाही नाही आता तूच तू जा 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 जा.
हा चला. नाही नाही, झाला कमी झाला. नाही.
चल नाही पावसात तिथनं म्हणून ना गडबड करू नको. आता ही छत्री घेऊन आता ही बाजार करायला चालली, आता हिलाच बाजार करायला लावतो.
मा असू द्या असू द्या, चला चला चला.
हा. काय चल चल बाजार कर चल. आता इथं काय ना वारड हरवले हरवले गावले गावले तांदोडी बाजारात. हरवलेला माणूस तांदोडीत गावलाय बघा, लय लांबचा मळवली हरवल्या इकडे गावलाय बघा. अहो, हे बाजारात असा राडा झालाय आणि बायकोची गडबड सगळी. चला बाजारला काय घ्यायचं जात आहे बाजारात भिजलेलं माळवं सगळं.
बाजार नाही.
हा हा काय हाय का आता?
कसा?
घ्यायचा चला.
काय घ्यायचं आता? आता भाज्या पाय भांडणं झाली म्हणून आता या घ्यायचं, या बाजारात याची पाळी आली आता. तर चला. बघायची भांडणं चालली, सगळा भाज्या वास सुटला. बायको त्याकडेच्याच बाजार वाढायला लागली भाज्याच्या. हा बघा, ही भाज्याची आळी आहे इकडं.
भजीची झाली लाल आपण नेमकं.
भाज्याच्या आळीला सुरुवातीला आलो, घ्यायचं राहिलं माळवं सगळं. तसा चिकूल झालाय सगळा, बघितला का? खाली बघून चाल बायको, पडशील.
नाही नाही, दमन जाते दमन.
हा हा, आता काय माळवं घ्यायचं आणि काय सगळं. आता भजी तेवढं गरम आहे तर.
चला चला, घ्या घ्या, चला.
हवा इथं आता फ्लावर बिवर हा इथं जरा, हवा फ्लावर जरा इथं दिसतंय थोडं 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 काहीतरी घेऊन आपलं निघायचं जाऊ.
हा.
नाहीतर आता म्हणू हे घ्यायचंय ती घ्यायचंय.
नाही नाही, काय म्हणत नाही आता आपण.
हो, इथं घेऊ घे वांगे तेवढी आहे ती बघ आता. वांगे घे, बाकी काय घेऊन वादळीच्या मिरच्या बिरच्या. हो वांगे तेवढे घे.
घेते की पावशेर मिरच्या. कशी आहे ती वांगी व?
हा घे घे. 20ला अर्धा आहे ती का? त्या बायकोला बाजार करायचं नाही, कमी सांगा बरं का, लय पैसे घालावती. तिला भिजतच बाजार करायला लावला बघा आज. नको म्हणलं तर ऐकत नाही.
बटाटे घेऊ काय?
बटाट नकोय, काय नको, बाज झालं एवढं एवढंच. हो, हे आमच्या गावातला माणूस इकडं बसलाय पटांगणा निवांत, पाऊस चालू आहे.
अरे देवा.
आता इकडं आणलंय बाजारला. ए भोपळा कितीला सांगा? हा 10ला घ्या घ्या घ्या, घेऊन टाका आता. पावसा पाण्याचं काय दर करत बसू नका. हे भिजत बाजार करायला लावतो.
घ्या. भिजतच करणार आहे.
दे बाबा कोथमीर तेवढे दे, 10ला 5 का नाही?
कोथिंबीर द्या बाया.
लागला लय मागवलंय. बरं दे, चल असू दे. आता काय शिकला पैसे कशाला त्याला बघायला. अय मटकी कशा आहे? 25ला. 20 न द्या राव. असं असतं काय? ताजी ताजी मटकी अहो, पावसात भिजली ते अजून ताजी झाली या. हिरवीगार अहो, असं आहे. ए, 20 न द्या, 20 न द्या.
सगळं आहे अजून.
पावसा पाण्यात जाऊ द्या आम्हाला लवकर. चल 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 आता हे पावसात बघ कसं आहे. लय पाऊस यायचा, लय तुम्हाला माझ्या वाटायला लागली काय?
असं दिलंय, मजा वाटायला लागली आहे. चला हा चला.
तू तिकडं चाल की पावसात जरा, मग कशी वाटते बघ.
होती बा.
भिजावलं परत सकाळपासून एकदा अजून एकदा. मी छत्रीत आहे, तिला अशीच भिजावतो म्हणजे परत बाजाराचं नाव काढायचं नाही.
असू दे असू दे, चला. नाही नाही, मी बाजारचं नाव काढणारच आहे.
हा काढणार का चांदवडी बाजारला?
प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला इकडेच घेऊन येणार आहे आता. हा.
बर बर. बायको घे घे बटाटी घे, चांगली बघून घे. आणि नेहमी आधी खिडकी घेशील.
मग आता काय मी काय मला करायचं नाही बाजार काढला सांगायचं.
आणली पहिल्यांदा बायकोला बाजारात, पण आता काय भिजवतच बघ आता.
असू द्या,
घे घे घे, निवडून घे बघ.
निवडूनच घेत.
हा
त्यांना वाटतं मला येतच नाही बाजार करायला.
नाहीतरी काय असं बाजार बाबा कसा भरलाय बाजार. इथं लय गर्दी असती, पण काय पावसामुळं काय नाही, मोकळं झालंय. व्यापाऱ्यांचं बी हाल, घेणाराचा हाल, शेतकऱ्याचा हाल झाले पावसामुळं जरा 2 दिवस झालं.
नाही का थोडं पैसे वाहत आहे, पैसे वाया गेला संध्याकाळी आता तुम्ही.
हा बघा वाळा घाला चांगला, इस्त्री करून ठेवा हो, नाहीतर पैसे जातील खराब होऊन.
चला मग आता जाऊ का?
पाण्याचा असू द्या, पावसा पाण्यात देऊन टाका, काय करायचं ठेवून तरी.
चल कशा तरी.
हा घरचंच आहे ना तुमच्या? बरं बरं असू द्या, चला. काय दिलं बरं का मावशीनं जरा डळतच माप, डळतं माप दिलंय. ए बायको चल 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 आता चल पाटीस ना इकडं.
भजी
आयलाय बायकोचं भजीच पडलेलं असतंय, भजी दिसले का लाईनला शिरली तिकडं माझ्या आधी पुढं भजी घ्यायला. हा आयलाय वास सुटलाय सगळ्या बाजारात भाज्याचा. हे बायको सगळं तिकडंच असतंय भजी घ्यायचं.
खाया घेताय का 20 रुपयाचं? चला घ्या.
घे 2-4 किलो एकदा, म्हणजे आठवडाभर मागायची नाही तू.
हा.
गरम आहे ते, गरम.
ला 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 ला, हाय तर गरम वाटतं.
गरम गरम भजी आहे.
आता काय खरं नाही बायको. घे 2-4 किलो एकदाच, म्हणजे गा पुन्हा बघायलाच नको.
2-4 किलो गरम राहते का?
गरम करून खा की.
नका नका.
तुझीच तर हाऊस फिटल. हा, सो हा, घे घे.
हे घ्या आम्हाला पण पावशेर भजी वा.
पावशेर होतंय बास.
बाद झालं, बाद झालं. पावसा पाण्यात तेवढंच खावं मापाने.
घे 1-2 किलो, म्हणजे तू म्हणशील एकदाच. परत म्हणणार एवढं एवढं भजी गेलं. एक तर भाज्या पाय त्या दिवशी रुसली होती बायको, त्या आज बघा भजी गेला काय मिळलं. बुधवारच्या बाजारात काय गावलं नाही, मग आज इथं तांदवडीला आणलंय.
बाजार करा.
बाजार करा ती भाज्या पाय.
आज मी खरं बाजार केला या.
हा. होय का? आता किती पैशाचा हिशोब लावते संध्याकाळी बघतो की, माझ्यापेक्षा जास्त गेलं कमी. हा हा, तर द्यावं लवकर जरा.
द्या द्या. असलं बारकं मोठं द्या.
हां, बारकं मिसळून द्या म्हणते. लय भाजी बायकोला वासाने इकडंच वडलं पहिल्यांदा, बाजार राहिला बाजूला. भजी पावसामुळं असं झालं काय? वाढलं काय? आणि यायला म्हणलं पावसामुळं तेल वाढलं असेल म्हणलं पाण्यानं, म्हणून कसं स्वस्त लावलं असेल जरा. हां हा हां, बर बर, घ्या हे, चल चल बायको. हां, घ्या खाजा भजे काय घ्यायचं ते घ्या, एकदा खायचंच घ्या, बाजार जर राहू द्या.
हा. घेतलं माघार त्यांनी.
हे बायको बाजारात आणली की नुसत्या खायावर वड असते. अजून काय राहिलंय का? काय राहिलंय का अजून? तर आता बाजार झालेला आहे तेवढा असं. आता थोडी थोडी गर्दी व्हायला लागली. तांदवडे ते दुधातली माणसं येते ते जरा, तेव्हा असं जरा अंधारात पडलाय, ते असा विषय आहे. तर छत्रीत असून आणि बायको कोरडीच राहिली आहे. हा? मग बाजार कोरडी राहिली आणि मी भिजला या.
बघा, मी बिना छत्रीची असून कोरडी आहे आणि तुम्ही छत्री घेऊन भिजलाय.
तर आता बायकोन पहिल्यांदा भजी घेतले तर भरपूर खायला गरम गरम.
काय बाया भजी घेऊन घेतले ते पावशेरच घेतले ते या.
मग काय पावशेर घेतले तर काय तिकडून चल, इथं पाणी आहे. चला आता थोडासा बाजार झालाय हो.
मोजकच घेतलंय सगळं.
मोजकं मोजकंच असतंय आता हे पावसा पाण्याचं काय करायचं? हा, अजून काय खारी काय घ्यायचंय का? टोस्ट राहिले का तुमचं?
मग ती राहिलंय की.
हा.
सकाळ काय खायचं?
बर बर, चला घेऊया ते टोस्ट, खारी काय बटर कुठं काय तुमचं खाण्याच्याच वस्तू घ्या.
कुठं आहे टोस्टवाला? मग
आठवड्याचं काय माळवं घेऊन आला तुम्ही. हा.
खरं तर खास करून मी भजी घ्यायसाठी आली बाजारात, माहिती का?
हा, याला वास भाज्या सुटला आलेल्या बाजारात. हा, हे बघा खाण्याच्या वस्तूकडं सागळे करकड.
ती 20 द्या, ती 20 द्या.
हा, खाण्यावर लय मिठी आहे, दुसरं काय ना.
असलं
बाजार आठवायचा सगळा.
दोन्ही मिळून वय.
हा बरं, दोन्ही मिळून काय द्यायचं द्या. वादळे जरा कमी करा पैसे शेटजी. मग काय तर पावसा पाण्या नोटा सगळ्या भिजले ते, त्यामुळे कमी आणले ते, तर कमीच घ्या जरा. हा, वाळवायला अण्णा ठिका भरून ठेवलंय घरी.
टोस्ट कराय पण.
आता इकडून अजून आबाळ आले बघा असं जरा.
वर जा आता झालं.
चला आता झालाय बाजार वाटतं. हो, आता उजेड झालाय असा विषय. तर आता जायचं का नाही आता का जाऊन भिजवायचंय आम्हाला?
कांदा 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 बटाटे बटाटे म्हणा की.
बटाटे कांदा बटाटे कांदा बटाटे मिरच्या कोथिंबीर राहिली. आता बाजार संपला झालाय, आता थोडा बाजार घेतलाय आता एवढं काय नाही लाईन आता काय नाही आपलं.
त्या लाईनला बघायचं काय अजून काय राहिलं?
चला निघूया आपण हळूहळू. आता घराकडं अंधार झालाय बघितलं, पुन्हा पाऊस आले मला अजून बेजावशील. हो हा.
10 रुपये कोथिंबीर.
हां, 10 रुपये कोथिंबीर, 10 रुपये कोथिंबीर. बरं चला, आता सगळं घेऊन झाला बाजार थोडा थोडा. मासे जाळायला वळाय नको, एखादच आहे.
नको नको.
हां, तर आता अंधार व्हायला लागलाय, अंधार व्हायला लागलाय. तर केला थोडंसं भिजलोय. तर आता बाजार संपलेला आहे आपला, थोडा थोडा घेतलाय. हिच्या किरकिरीनं आज बाजार केला हिच्या मानानं. तर आता बाजार भिजावलेच मला. तर परत चला मग काय.
दररोज तुमचाच कलवा असतोय की.
तर आता चला, बाजार कसा झाला. आणि तांदवडीतला बाजार गर्दी भरपूर असते, पण आज पावसामुळं नाही.
आज पावसामुळे नाही.
तर तुम्हाला तांदवडीचा बाजार कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा आणि मी बाजार कसा केला पहिला सांगा.
आमच्या गावाच्या जवळ आहे. हां हां, हे ना, आणि गावाच्या जवळ आहे आमच्या एक 5-6 किलोमीटरवर. हां, 2-4 किलोमीटरवर.
तर चला आता अंधार पडलाय, आम्ही चाललोय घरी आता.
अंधार पडलाय आता घरी. आता चला निघूया, चला बाय.